नरमादी धबधबा पर्यटकांना घालतोय साद. तुळजापूर तालुक्यातील नळदुर्ग येथील ऐतिहासिक भुईकोट किल्ल्यातील नयनरम्य धबधबा प्रेक्षकांना दोन वर्षांनी साद घालत आहे. नळदुर्ग येथील ऐतिहासिक भुईकोट किल्ल्यातील मनमोहक नयनरम्य नरमादी धबधबा इतिहासाची साक्ष देत ओसंडून वाहत आहे. गुरुवारी दिनांक सव्वीस रोजी नरमादी धबधबा प्रवाहित झाला आहे. आज दिनांक सत्तावीस जागतिक पर्यटन दिनानिमित्त पर्यटकांना किल्ल्यातील निसर्गरम्य दृश्य पाहण्याचा आनंद दोन वर्षांनी घेता येत आहे. मागील आठ दिवसापासून पडणाऱ्या पावसामुळे धबधब्यातून पाणी वाहू लागले आहे. नरमादी धबधबा जो महाराष्ट्रातील एक अप्रतिम नैसर्गिक सौंदर्य स्थळ आहे, सध्या पर्यटकांना साद घालत आहे. पावसाळ्यात या धबधब्याचे सौंदर्य आणखीन खुलते आणि आसपासचा परिसर हिरवाईने नटलेला असतो. नरमादी धबधबा निसर्गप्रेमी आणि साहसप्रेमी यांच्यासाठी एक आवडते ठिकाण ठरत आहे. धन्यवाद. गावदर्शन न्यूज चॅनलला पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा.